सातारा न्यूज निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारा एकमेव व्यासपीठ छत्रपतींचे चो विचार केवळ मनामध्ये धरून चालणार नाही त्या आचरणात आणले पाहिजेत अशा प्रतिक्रिया छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिले आहेत सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी प्रसिद्ध असणारी बगाड यात्रेमध्ये खासदार उदयनराजे भोसले हे भेट देण्यासाठी आले होते त्यावेळी ते बोलत होते सध्या जातीपातीच्या राजकारण सुरू असतानाच प्रत्येकाने जबाबदारीने वक्तव्य केली पाहिजे बोट समान नसतात त्यामुळे हा विचार गांभीर्याने घेतला पाहिजे असे ते म्हणाले राजघराण्याला बाजूला ठेवून भाजप फसवा फसवीचे राजकारण करते की काय यावर खासदार उदयनराजे भोसले म्हणाले फसवे पिक्चर बघा मग सगळे कळेल दरवर्षी येत असता काय सांगाल आज काय साकड घेऊन आलाय काय साकड चाकडं एवढंच की सगळ्यांनी बंधू भावनेने राहिलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते फक्त मनात धरून चालणार नाही ते आचरणात आणले पाहिजे तरच हे संपूर्ण हा देश या देशाची जी परंपरा आहे ती अबाधित राहणार प्रत्येकजण कोण ना कोणतरी काहीतरी बोलतोय याच्यापेक्षा संपूर्ण या देशाला अखंड ठेवायचं असेल तर फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची संकल्पना जी आहे ती अबाधित राहिली पाहिजे प्रत्येक वेळेस आपण बोलतो कोण प्रत्येकाचे पाच बोट जसे एकसारखे नसतात तसं प्रत्येकाचे विचार वेगळे जरी असले तर प्रत्येकाने कोणी पण असते हे पक्ष बाजूला ठेवा प्रत्येकाने जबाबदारी बोललं पाहिजे का तर जर आपल्याला संपूर्ण जाती जातीमध्ये तेड निर्माण करायचं नसेल तर प्रत्येकाने स्वाभाविकपणे स्वतःच्या अंतकरणातनं बोललं पाहिजे की कसं हे झालं पाहिजे राजकारणचा भाग नंतरचा मी राजकारण कधी करन केलं नाही करणार पण नाही आज आलो आहे बगाडाच्या दर्शनाकरता ही आमची परंपरा आहे परंपरा टिकली पाहिजे एवढ्यासाठी आणि त्याचबरोबर तुम्हाला आपल्याला सांगायचं सांगतो की प्रत्येक कुठल्याही जाती धर्मातला माणूस असेल त्यांचा अभिमान या धर्माच्या बाबतीत असणं रास्त आहे पण शेवटी काय कुठला धर्म असं म्हणत नाही की असं करा तसं करा तसं करा एंड कुठं होतं वर होतं श्वास कधी थांबल कोणी सांगू शकत नाही आणि त्यामुळं जेवढं काय आपल्याला ह्या आयुष्यामध्ये लोकांच्या हिताचं लोकांना एकत्रित करायचं जे, जे काय करता येईल तेवढं आपण सगळ्यांनी केलं पाहिजे ही माझी प्रामाणिक इच्छा आहे मला काय तुम्ही दर्शन घेताना भाजपनं तुम्हाला पुसरू नये अशी तुम्ही विनंती करणार आहे का देवाला कारण का आता बघतोय सगळ्यांच्या टिकटी जाहीर होत आहेत सगळं होतय आतापर्यंत राजकारणाला अजूनपर्यंत लांब ठेवलेला आहे एक लक्षात घे बघाडाचा विषय राजकारण नका फसवा फसवी मला वाटतं पिक्चर होता ना फसवा बसवी <laughs> तो बघा आणि मग त्याच्या शरद पवारांनी काल तुमची स्टाईल केली कॉलर साताऱ्यात येऊन पवार साहेब आहेत ते तुमची स्टाईल मारली आता काय माझी स्टाईल म्हणजे काय तर मी काय का करणार आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका विद्यार्थ्यांनो नीट जेई सीई टी करायची आहे तर मग लातूर पुणे कोटा कशाला आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी उच्च शिक्षणातील निर्णायक वर्णावरील परंपरा सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी आय आय टी फॅकल्टी तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी आजच आपला प्रवेश निश्चित करा फोटॉन आहे तर शक्य आहे संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी विसावा नाका माने हॉस्पिटल शेजारी सातारा फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच